चंदनाचं झाड आणि साप यांचा संबंध असतो किंवा चंदनाच्या झाडावरती साप राहतो हे आपण बऱ्याच वेळा ऐकलं असेल. पण या पाठीमागचं कारण तुम्हाला माहिती आहे का नक्की काय आहे? या पाठीमागचं कारण असं आहे, माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता चंदनाचं झाड आहे. चंदनाच्या झाडाला पानांची संख्या जास्त असते, अधिक त्याच्या पानांचा जो आकार असतो तो इतर पानांपेक्षा थोडासा मोठा असतो आणि त्यापेक्षा वेगळी जी गोष्ट असते ती गोष्ट म्हणजे चंदनाच्या झाडाला चिंचेसारखा जास्त फांद्यांची संख्या जास्त असते. त्यामुळे होतं काय की सापाला बसण्यासाठी फांद्या जास्त असतात, सावलीसाठी चंदनाची पानं असतात आणि प्लस निसर्गाने एक गोष्ट चंदनाकडे वेगळी दिलेली असते, ती म्हणजे अशी की चंदनाच्या झाडावरती चिंचेपेक्षाही जास्त पक्षी घरटी करत असतात. कारण की त्या झाडावरती छोटे छोटे फळं येतात, ती फळं खाण्यासाठी पक्षी त्या ठिकाणी येतात आणि त्याच ठिकाणी आपलं वास्तव्य करू लागतात. त्या पक्ष्यांचा आहार करण्यासाठी किंवा त्या पक्ष्यांची अंडी खाण्यासाठी साप त्या झाडावरती जास्त प्रमाणात दिसतो. म्हणून पूर्वीच्या काळी म्हण अशी असायची की चंदनाच्या झाडावरती साप असतो किंवा चंदनाच्या झाडाच्या आजूबाजूला साप हा फिरताना आपल्याला दिसू शकतो.